The boys are coming. Tell them to.
<laughs>
हा.
Okay. Tuja.
It means hi.
Please record this on YouTube.
All right.
Okay.
Okay. Bye bye.
It means hello.
Tuja.
YouTube channel?
Tuja.
हा. Hello.
Okay.
The meaning of is hello.
Luke the Explorer. Luke the Explorer.
Tell them.
Tuja. Okay.
Meaning of it is hello.
Bullshit. <laughs> This doesn't mean. Okay, let's say this to them. Hello. Too much.
No.
Yeah, that's too much.
No, too much.
I don't want that.
I know.
<laughs> All right, that's a lot. I don't want that. No, no, no. What are you doing? What's that? So he's grinding it up. No clue.
सिंहगडावरती आलेल्या एका विदेशी पर्यटकाला काही तरुणांनी शिव्या द्यायला शिकवल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत होता. यानंतर आणखी एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चर्चेत आला आहे. याच तरुणाला सिंहगडावरती गेल्यानंतर एका तरुणाने चक्क तंबाखू मळून खायला दिली आहे. महाराष्ट्रामध्ये बाहेरच्या देशातून येणारे परदेशी तरुण हे छत्रपती शिवाजी महाराजांचे ऐतिहासिक गड किल्ले, छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रेरणादायी इतिहास समजून घेण्यासाठी, पाहण्यासाठी येत असतात आणि त्याच पर्यटकांना महाराष्ट्रामधील आजचे तरुण अशा पद्धतीची वागणूक देत असतील, त्यांना महाराजांचा इतिहास सांगणं तर लांबच, अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं शिव्या द्यायला, तंबाखू खायला अशी वर्तन करत असतील तर ही खरं तर महाराष्ट्रासाठी आणि या तरुण पिढीसाठी लज्जास्पद गोष्ट आहे. आपल्या महाराष्ट्रात आलेल्या प्रत्येक पाहुण्यांचं आपण यथोचित स्वागत केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत आपल्याला जो काही इतिहास माहीत आहे त्याबद्दल आनंदाने आणि अभिमानाने त्यांना माहिती दिली पाहिजे. तर असं न करता या उलट या हुल्लडबाज तरुणांनी जी गोष्ट केली, खरंच या महाराष्ट्राच्या मातीला त्यांनी कलंक लावला आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांना नुसता आदर्श मानून, छत्रपती शिवरायांना शिवजयंती दिवशी नमन करून खरे आपण शिवभक्त होत नसतो, तर बाहेरून आलेल्या प्रत्येक व्यक्तीला हेवा वाटेल आणि अभिमान वाटेल अशीच वागणूक आपण देणं गरजेचं आहे.